पेण तालुक्यातील वरवणे झापडे येथे स्वर्गीय भाई मोहनराव पाटील यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कीर्तन महोत्सवाचे आयोजन मंगळवार दिनांक 29 एप्रिल ते गुरुवार दिनांक 1 मे पर्यंत करण्यात आले होते. यंदाचे हे सहावे वर्ष होते. यामध्ये काकड आरती, प्रवचन, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, आरती, भजन, कीर्तन असा दैनंदिन कार्यक्रम होत असे. तसेच बुधवारी पालखी सोहळा मोठ्या आनंदात टाळ मृदुंगांच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी लहान थोर या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. त्यानंतर अक्षय तृतीया निमित्त दीपोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी राज्यसभा खासदार धैर्यशीलदादा पाटील, श्रीमती विजया पाटील, रायगड भूषण हरिभक्तपरायण कृष्णाजी लांबे महाराज, हरिभक्तपरायण दिगंबर महाराज राऊत आणि रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमाताई पाटील तसेच गागोदेचे माजी सरपंच शिवाजी पाटील यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी कीर्तन महोत्सवात बेलवडे, आंबेघर, गागोदे, वाकरुळ, धावटे, चांदेपटी, सायमाळ, नाणेगाव आणि पंचक्रोशीतील नागरिक सहभागी झाले होते.
ज्ञानोबारायांनी त्यांच्यासाठी तेच वेदांचं ज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये आणलं, तर ज्ञानेश्वरी त्यांच्यासाठी आवश्यक दिलेली आहे. आता ते ज्ञानेश्वरी पारायण करू शकतात, कारण ती सहन करण्याची ताकद त्याच्यामध्ये. कारण सोपं केलं ना. गीता ही अतिशय कठीण आहे. महाभारतातले 700 श्लोक आहेत म्हणजे ती कठीणच आहे. पण गीता अलंकार, पुढील शब्द काय बघा, नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट गेली. गीता हे सोनं आहे आणि ज्ञानेश्वरी हे अलंकार आहे. आपण जर सोनं दिलं महिलांना, 1 किलो आणून दिलं सोनं. आमच्या वहिनी म्हटलं, मी 1 किलो सोनं देऊन टाकतो, घ्या एखाद्या महिलांनी, जो काही प्रभावशाली असेल. तर ते म्हणेल, वहिनी साहेब एक काम करा, ते तुम्हीच गळ्यात बांधा. 1 किलो सोनं कोण बांधायचं गळ्यामध्ये आणि फिरायचं? ते आपटून आपटून छाती दुखायची नाही, हा आम्हाला नाही तर रोग व्हायचा. हा, पण 1 किलो सोनं अंगावर घालावं असं वाटत असेल ना तुम्हाला, तर 1 किलो सोन्याचे अलंकार द्या. घालतील की नाही महिला? 1 किलो सोन्याची वीट नाही गळ्यात बांधणार, पण 1 किलोचे अलंकार पूर्ण महिला अंगावर घालेल आणि आनंदाने सांगेल का हा आता मी घालते. तसं ज्ञानोबारायांनी ही गीता म्हणजे सोन्याची वीट आहे, पण त्याचे अलंकार बनवले ती आहे ज्ञानेश्वरी. आणि ती ज्ञानेश्वरी या महिलांना अधिकार देऊन टाकलं बरं का. ही क्रांती आहे ज्ञानेश्वर महाराजांची.
ठिकाणी जर मोक्ष पाहिजे असेल तर तुम्हाला हिमालयात जायला लागत होतं, तुम्हाला जपजाप्य करायला लागत होतं, तुम्हाला होम हवन करायला लागत होते, तुम्हाला त्या ठिकाणी दीक्षा द्यायला लागत होती, तुम्हाला या ठिकाणी नवस करायला लागत होते. परंतु वारकरी संप्रदायाचा ज्या ज्या पद्धतीने त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाची इथे प्रभा जशी जशी या ठिकाणी विस्तारत आली, त्या त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी सांगितलं नामदेव महाराजांनी सांगितलं, तुकोबारायांनी सांगितलं की या ह्याच्यामध्ये जपजप्य करण्याची या ठिकाणी बिलकुल आवश्यकता नाही. तुम्हाला जर देव पाहिजे असेल, तुम्हाला जर अध्यात्म पाहिजे असेल, तुम्हाला जर व्यवस्थितरित्या जर मोक्ष जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला कोणत्याही या गोष्टी करण्याची गरज नाही. तुम्ही दैनंदिन करत असलेल्या सर्व गोष्टी करत करतच, तुम्ही संसार करत करतच, संसार त्यागून हिमालयात जाण्याची बिलकुल गरज नाही. आपल्या पोराला भाकरीचा तुकडा भरवता भरवता सुद्धा तुम्हाला मोक्ष प्राप्त करता येऊ शकतो, अशी भूमिका या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या ठिकाणी मांडली आणि ते कसं होईल याचे मार्ग देखील त्या ठिकाणी सांगितले. त्यांनी स्वच्छ आणि स्पष्ट सांगितलं, शेतकऱ्यांना चांगला भात पिकवावा, चांगलं धान्य पिकवावं म्हणजे त्यांनी मोक्ष प्राप्त केला. राजकारण्यांनी गोरगरिबांची सेवा करावी, रस्ते करावेत, कुणावर अन्याय करू नये म्हणजे त्यांनी व्यवस्थितरित्या या ठिकाणी धर्म प्राप्त केला. भजन कीर्तन करणाऱ्यांना समाजाला व्यवस्थित या ठिकाणी प्रबोधन करावं, आपली भूमिका व्यवस्थितरित्या मांडावी म्हणजेच त्यानं या ठिकाणी देव प्राप्त केला आणि मोक्ष प्राप्त केला. अशी अत्यंत व्यवस्थित भूमिका या ठिकाणी कोणीतरी असं म्हटलंय की वारकरी संप्रदायानं मोक्ष आणि देव हा सर्वसामान्यांच्या उंबरठ्यापर्यंत आणून ठेवला. म्हणजे हिमालयामध्ये देव नाही त्यांनी दाखवला, त्यांनी देव मोक्ष या ठिकाणी हिमालयात नाही दाखवला, नवसात नाही दाखवला, तर तुमच्या उंबरठ्यापर्यंत तुम्ही जाऊच नकाच कुठे, उंबरठ्यापर्यंत जा, उंबरठ्यामध्येच तुम्ही आपापलं या ठिकाणी काम व्यवस्थित करा. आपल्या पोराबाळांना व्यवस्थितरित्या वागवताना पोराबाळांची व्यवस्थित चांगली पिढी तयार करा. आई बापांना त्या ठिकाणी त्यांनी हे केलं की म्हणजे त्यांना मोक्ष प्राप्त झाला. आपली पोराबाळ समाजामध्ये कोणालाही त्रास देणार नाहीत असे संस्कार जर तुम्ही जर पोराबाळांवर केलेत तर तोच तुम्हाला मोक्ष प्राप्त झाला. एवढी मोक्षाची अत्यंत साधी सोपी व्याख्या या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या ठिकाणी केली आणि ही व्यावहारिक व्याख्या केली. याच्यामध्ये कुठला मंत्र नाही दिला, याच्यामध्ये कुठला तंत्र नाही दिला. ज्ञानोबा रायांनी सुद्धा किती मोठी गोष्ट केली. भगवंतानी महाभारताच्या युद्धभूमीवर अर्जुनाच्या कानामध्ये कसं जगायचं, कसं वागायचं हा मंत्र सांगितला. पण भगवंतानी सांगितला तो अर्जुनाच्या कानात सांगितला, देवानं सांगितला पण तो राजकुमाराच्या कानात सांगितला, तो काय गोरगरिबाच्या कानात नाही सांगितला. तो सांगताना संस्कृतमध्ये सांगितला. आणि मग संस्कृतमध्ये असलेलं ज्ञान देवानी सांगितलं, राजकुमाराला सांगितलं, पण हे सर्वसामान्य जनतेला कोण सांगेल? सर्वसामान्य जनतेला संस्कृत काही येत नव्हतं. सर्वसामान्य जनतेपर्यंत हे सांगण्याचं काम कुणी केलं तर ज्ञानोबा रायांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून म्हणजे आईनं एखादं जेवण बिवण केलंय, मजबूत भाकरी बिकरी भाजी बिजी करून ठेवली आहे, पण ती कशात ठेवली आहे? कपाटात ठेवली आहे. आणि कपाटाला एवढं मोठं संस्कृतचं कुलूप लावून ठेवलंय की जे संस्कृतचं कुलूप ते काय पोराला काय उघडता येणार नाही, म्हणजे पोरगा 100% उपाशी राहिल्याशिवाय राहणार नाही. ते कुलूप तोडण्याचं काम ते कुलूप फोडण्याचं काम प्राकृतामध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहून या ठिकाणी ज्ञानोबारायांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून ह्या मंडळींचे आपल्यावरती असणारे अनंत उपकार आपण या सगळ्या माध्यमातून ते पुन्हा पुन्हा आपण या ठिकाणी त्याची उजळणी करत असतो.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.